10 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज सकाळी पोर्ट लुईस इथं दाखल झाले. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. मॉरिशस हा भारताचा हिंद महासागर क्षेत्रातला महत्वाचा शेजारी देश असून त्याबरोबर विविध क्षेत्रात भागीदारी वाढवण्यासाठी तसंच हिंद महासागर क्षेत्रातील सुरक्षा आणि विकासासाठी मॉरिशसच्या नेत्यांबरोबर संवाद साधण्यासाठी उत्सुक असल्याचं मोदी यांनी मॉरिशसला निघताना नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या होणाऱ्या मॉरिशसच्या 57व्या राष्ट्रीय दिवस सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं 2024-25 या वर्षासाठी प्रमुख पिकांच्या उत्पादनांचा दुसरा आगाऊ अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार खरीप अन्नधान्य उत्पादनात 1664 लाख मेट्रिक टन तर रब्बी अन्नधान्य उत्पादनात 1645 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त होण्याचा अंदाज आहे. यावर्षीसाठी तांदळाचं उत्पादन 1206 लाख मेट्रिक टनांपेक्षा जास्त होण्याचा अंदाज आहे. 2023-24मध्ये हे उत्पादन 1132 लाख मेट्रिक टन होतं. तूर आणि हरभऱ्याचं उत्पादन अनुक्रमे 35.11 लाख मेट्रिक टन आणि 115.35 लाख मेट्रिक टन होण्याचा अंदाज आहे. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा सुमारे 45,891 कोटी रुपये तुटीचा अर्थसंकल्प काल सादर झाला. विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी तर विधानपरिषदेत अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी अर्थसंकल्पाचं सादरीकरण केलं. आगामी आर्थिक वर्षात महसुली जमा 5,60,964 कोटी रुपये तर महसुली खर्च 6,06,855 कोटी रुपये अंदाजित असल्याचं या अर्थसंकल्पात म्हटलंय. राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पादनाच्या 3 टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्यातही शासन यशस्वी ठरल्याचं अर्थमंत्र्यांनी नमूद केलं. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ मुंबईचे व्यवस्थापकीय संचालक मनोज कुमार सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून पर्यटकांना रोमांचकारी अनुभव देण्याकरता खाण पर्यटन सहल उपक्रम राबवण्यात येणार आहे. आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी ही सहल आयोजित करण्यात येणार असून यात कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त 15 लोकांना सहभागी होता येईल. नागपूर महानगरपालिकेची अग्निशमन व्यवस्था आणि पालिकेद्वारे 2.5 वर्षांअगोदर निघालेल्या अग्निशमन विभागाच्या जागांसाठी भरती प्रक्रियेला विलंब केल्यामुळे अनेक युवक युवतींची वयमर्यादा पार होण्याची भीती आहे. या संभाव्य बेरोजगारी विरोधात लवकरात लवकर अग्निशमनी भरती घेण्याची मागणी करण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज महानगरपालिका सिव्हिल लाईन्स कार्यालय इथं दुपारी 12:30 वाजता बेरोजगार आंदोलन आयोजण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.